अं, कुठून आले होते तुम्ही?
आम्ही येवला तालुका, रासा सुरेगाव.
असं सुरेगाव. हा, हे तुमचं पेशंट होतं?
हो, मुलगा आहे माझा.
हां, किती दवाखाने केले त्यांचे?
भरपूर दवाखाने केले.
आता आपल्याकडे चौथी सेटिंग झाली आज.
हो.
अं, तुमचं पेशंट पहिलं कसं होतं?
त्याला चालताच हे हात वर होत नव्हता त्याचा, काहीच नाही.
हां हां मुंग्या होत्या त्या हाताला, जास्त मुंग्या होत्या ना, एकदम लॉक पेशंट होतं.
मुंग्या. हा. हं.
आता
आता व्यवस्थित झालं आता.
किती फरक पडला तुम्हाला?
किती फरक पडला?
कमीत कमी ऐंशी टक्के क्लिअर झालो मी.
ऐंशी टक्के क्लिअर झाले ना? आता दोन तीन व्यायाम देणार आहे, तेवढेच करायचे. आता परत यायची गरज नाही. हां, थोडं चालून दाखवा आता.
हो.
पहिले कसे चालत होते?
पहिले असं चालायचं.
असं वाकलं चालायचं, मान टाईट,
हां,
हे हात.
एकदम टाईट मान होते.
मान मान फिरत होती का?
नाही.
आता मान फिरवा बरं.
नाही ना, मान फिरत
पहिली मान कशी होती?
एकदम टाईटच होते,
फक्त अशी अशी होती फक्त.
हां, याच पोझिशनला होतं.
असेच टाईट होते ते.
हात आता पण बनवते जात ना.
हां. नाही नाही.
ह्यो हात असा डोक्यावर धरेल होता ना.
डोक्यावरच राहत होते.
हां, असाच होता हात, हाताने हात धरून होता ना.
हां हां, डोक्यावर.
हां, हं? फक्त एक दोन महिने जड अजिबात उचलायचं नाही. हां.
हो.
हां, जड उचलला तर मग त्रास होईल परत चालू. हां,
जड लय नाही, पण असं लिटर दोन लिटर उचलायला काय अडचण नाही
हो.
एक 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 महिन्यानी रिफ्रेशिंगला येऊन जा.
त्याला.
येईल येईल.
हे आज किती, आठ तारीख आहे ना?
हो, आठ तारखेलाच फोन करून.
पुढच्या आठ तारखेला मला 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 फोन करून येऊन जा.
हो.
चालेल.
ट्रीटमेंटबद्दल खुश आहेत ना?
हो.
अजून गोरगरिबांना सांगा, कारण हां, गोरगरिबांना तुम्ही आता दोन चार पेशंट पाठवले तर आता येऊ राहिले.
मग मग अहो, दुसऱ्यांना म्हणूनच मग अजून बोलून राहिलो पेशंट आम्ही. हो. मग
हां, तर अजून गोरगरिबांना सांगा आणि ट्रीटमेंटचा फायदा करून द्या, कारण ही आमची बिगर विदाऊट मेडिसिन ट्रीटमेंट आहे.
पाठवून देऊ मग.
ही आम्ही गोळी देत नाही, इंजेक्शन देत नाही आणि फरक जागेवर असतो हिचा.
हं.
हां, ट्रीटमेंटबद्दल खुश आहेत ना?
हो, खुश आहे,
हो.
हां, <laughs>
एकदम खुश. मग त्याच्यामुळेच भाच्याला आणलं ना, मग लगेच तिकडून बोलून घेतलं ना त्यांना.
बरं बरं, ठीक आहे, चला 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 ना, धन्यवाद.
म्हणजे.
धन्यवाद.
चला.